शिरपूरच्या शिरपेचात मानाचा तुरा. वाशिम जिल्ह्यातील सर्वात मोठ्या लोकसंख्या असलेल्या शिरपूर जैन या गावातील श्री विजय निवृत्ती अंभोरे, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती, उपबाजार शिरपूर, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम यांना लोकमत कर्तृत्वाने जनसामान्यांच्या मनात स्थान मिळवणाऱ्या लोकनेत्याचा गौरव पुरस्कार देऊन सन्मानित केला आहे. श्री विजय अंभोरे यांनी समाजातील नागरिकांसाठी रक्तदान शिबिर, जीवनावश्यक वस्तू वाटप, सर्वसामान्यांच्या दुःखात धावून जाणारा लोकनेता म्हणून त्यांची ओळख आहे. सामाजिक अनेक प्रकारचे उपक्रम राबवून जनसामान्यांच्या मनावर मोहर उठवणारे विजय अंभोरे यांची सामाजिक कार्यात चांगली पकड आहे. नुकतेच बांधकाम कामगारांना, मजुरांना संसार उपयोगी साहित्य वाटप करून त्यांचा संसार सुखाचा कसा होईल या दृष्टिकोनाने अंभोरे यांनी त्यांना संसार उपयोगी साहित्य वाटप करून हातभार लावला. आपल्या कर्तृत्वाने जनसामान्यांच्या मनात स्थान मिळवणाऱ्या लोकनेतेचा गौरव सोहळा लोकमत तर्फे आयोजित करण्यात आला आहे. या सोहळ्याला प्रमुख अतिथी माननीय अनुप धोत्रे, खासदार अकोला, माननीय संजय देशमुख, खासदार यवतमाळ वाशिम, विशेष अतिथी रणधीर सावरकर, आमदार अकोला पूर्व, नितीन देशमुख, आमदार बाळापूर, अजित कुंभार, जिल्हाधिकारी अकोला, आदिती सारगंधर, सुप्रसिद्ध मराठी सिने अभिनेत्री यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जनसामान्यांच्या मनामध्ये अधिराज्य गाजवणाऱ्या लोकनेत्याचा गौरव सोहळा आयोजित करण्यात आला. श्री विजयभाऊ निवृत्ती अंभोरे यांना लोकनेते पुरस्कार प्रदान करून भावी वाटचालीस प्रेरणा मिळाली आहे. असेच कार्य अविरत चालू राहावे व गोरगरिबांच्या मदतीला धावून प्रश्न मार्गी लावावे अशी जनमानसात चर्चा होत आहे. या शुभेच्छांचा वर्षाव अंभोरे यांच्यावर होत आहे. Pandhari Patil, star Maharashtra news, Washim.